मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी महत्त्वाचं पाऊल उचलण्यासाठी राज्य सरकारनं आज विशेष अधिवेशन बोलावलं आहे. तरी या अधिवेशनासाठी आलेल्या शिंदे आणि ठाकरे गटाचे आमदार एकासमोर आले. संजय शिरसाट आणि वैभव नाईक यांच्यात चांगलीच बोलाबाली झाली. यावेळी त्यांनी वैभव नाईकांनाही पक्षप्रवेशावरून छेडलं. तर याला प्रत्युत्तर दाखवत वैभव नाईकांनी मंत्रिपदाच्या शपथ विरोधावरून शिरसाटांना चिडवलं आणि आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षात असल्याचं ठासून यावेळी सांगितलं.
अजित पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता जयंत पाटील एक येणार आहे तिकडनं आणि तिकडनं तू येणार आहेस, म्हणजे आपल्याला
हा. हा, मी येणार आता तो राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय सांगा. शपथ कधी घेताय?
तुझ आता तू आला तर आमचं एक्सपान्शन होईल ना,
हो, आता किती कधी शिकवलं तुम्ही शपथ नाही म्हटलं, आम्ही सगळे वाट बघतोय.
होय की नाही?
आता हे आले, अजित पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता जयंत पाटील एक येणार आहे तिकडनं आणि तिकडनं तू येणार आहेस, म्हणजे आपल्याला
हा. हा, मी येणार आता तो राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय सांगा.
आपण बरोबर घेऊ ना.
आता सगळे फाउंडर मेंबर तुम्ही खरे शिवसेनेचे, त्या शिवसेनेचे आणि ह्या शिवसेनेचे तुम्हाला कधी करणार सांगा?
दोन्हीची तुम्ही आता ते होईल ना, आता तू आल्यानंतर होईल, नाही तर तू तरी शिंदे साहेबांना सांग.
कधी पण पण आम्ही सांगतोय की ज्यांनी उठाव केला त्या लोकांना दिलं पाहिजे. आम्ही काय कधी येणार? आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे लोक.
नक्की.
नक्की शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे.
वायकर बी असंच म्हणत होता.
नाही नाही, वायकर असून ते त्यारी म्हणत असतील ते हे असतील, पण आम्ही उद्धव बाळासाहेब.